नमस्कार, परत तुमचे स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्याला अगदी आत्ताची ट्रेंडिंग आणि एकदम फॅन्सी अशी ब्लाऊज डिझाईन कशी शिवायची आहे आणि अगदी स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही नक्कीच अशा प्रकारे आत्ताची सध्याची चालणारी लेटेस्ट आणि ट्रेंडिंग डिझाईन शिवू शकता. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे पहा, मी ब्लाऊजचा बॅक पार्ट घेतलेला आहे. आता याची मी सर्व मापे काय घेतलेली आहे हे पाहूयात. तर पहा, याची हाईट घेतलेली आहे मी 14 इंच, म्हणजे 13 इंचाचा आपली याची उंची आहे, त्यामुळे मी 1 इंच वाढवून 14 इंच घेतलेला आहे. शोल्डर आणि मुंडा घेतलेला आहे 5.5. तर तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला मोजून दाखवत आहे. गळा घेणार आहे मी 2 इंच, म्हणजे गळा रुंदी जी आहे ती 2 इंच घेणार आहे. तर हा 32 चेस्टचा म्हणजे 32 चेस्टचा ब्लाऊज आहे, त्यामुळे मी इथे गळा रुंदी घेणार आहे 2 इंच. त्यानंतर इथे पहा, आपण घडी टाकलेली आहे इथे चेस्टची 8.25 आणि प्लस 2 इंच मार्जिन, असं 10.25 घेतलेलं आहे आपण. तर ही झाली ब्लाऊजची बॅक पार्टची मेजरमेंट सर्व. त्यानंतर इथे पहा, गळा रुंदी 2 इंच आणि आपल्याला ह्या गळ्याची हाईट टाकायची आहे. इथे मी पहा किती टाकत आहे, 9 इंचाला टिक करत आहे. आडवं जर म्हटलं तर आपल्याला हा डीप गळा घ्यायचा आहे, त्यामुळे मी 3 इंच टाकत आहे. वरची गळा रुंदी 2 इंच आणि खाली 3 इंच. अशा प्रकारे आपल्याला हा जो गळा आहे तो स्केलनी ड्रॉ करून घ्यायचा आहे. आत्ताची लेटेस्ट चालणारी आपण अगदी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन पाहतोय. अगदी सोप्या पद्धतीने अगदी 5 ते 10 मिनिटात फक्त ही तयार होणार आहे. तुम्ही जर मी सांगितल्या सर्व स्टेप वापरल्या तर अगदी सोप्या पद्धतीने ही तयार होते. त्यानंतर इथे पहा, 1 इंच मी इथं आत घेतलेला आहे. आपल्याला गोल शेपमध्ये म्हणजे गोल आकारामध्ये याचा गळा ड्रॉ करायचा आहे आणि जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे पहा आपल्याला मी गळ्याला शेप दिलेला आहे. त्यानंतर पलीकडची जी बंद बाजू आहे त्या साईडने आपल्याला 3 इंच खाली घ्यायचं आहे आणि 3 इंच आडवं घ्यायचं आहे. उभं आणि आडवं 3-3 इंच घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर ह्याचाही आपण एक बॉक्स तयार करून घेणार आहोत. बऱ्याच वेळा काय होते की गळ्यावर समोरच्याकडून कशी डिझाईन शिवून घ्यावी हे कळत नाही किंवा जे शिवणारे असतात त्यांना कशी डिझाईन शिवावी हे कळत नाही. तर ही अगदी सोपी डिझाईन मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यानंतर पहा, अशा प्रकारे आपल्याला वरच्या साईडने त्रिकोणी शेप द्यायचा आहे खालीपर्यंत, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. त्यानंतर आपल्याला हा गळा कट करून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही इथं बारकाईने पहा मी गळा कसा कट करून घेत आहे. तर जो गोल गळा आहे आणि जो त्रिकोणी खालचा आपण शेप दिला आहे त्यामध्ये अगदी पॉईंटचा अंतर सोडायचा आहे. तर पहा कशा प्रकारे ते. तर पहिले मी गोल गळा कापून घेतलेला आहे.
वरचा. त्यानंतर आपण त्रिकोण जो आपण शेप दिलेला आहे तो कापून घेणार आहोत. व्हिडिओ कुठेही मी स्किप करणार नाही आहे, अगदी डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला ह्या डिझाईनचा देणार आहे. खूप सोपी डिझाईन मी बनवलेली आहे आणि आताची चालणारी ट्रेंडिंग डिझाईन बनवलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्की अशा प्रकारे पाहून डिझाईन बनवू शकता. इथे पहा आता गळा कट झालेला आहे. आता मी तुम्हाला ओपन करून देखील दाखवते की आपला गळा कशा प्रकारे येणार आहे. तर पहा अस्तरवर मी हा गळा कट करून घेतलेला आहे. पहिले आपल्याला अस्तरवरच गळा कट करून घ्यावा लागतो अशा प्रकारे. आता गळा कट झाल्यानंतर पहा मेन फॅब्रिक घ्यायचा आहे आपल्याला, तर ते थोडंसं जास्तच कट करून घ्यायचं आहे बाजूनी, 1 इंच तरी कमीत कमी, जेवढं अस्तर आहे त्यापेक्षा. आता ते मी सरळ ठेवलेलं आहे, जे मेन फॅब्रिक आहे ते सरळ ठेवलेलं आहे आणि त्यावर आता आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. कापड हलू नये त्यामुळे मी पहा अशा प्रकारे सगळीकडे टाचण्या लावून घेतलेल्या आहे. गळा पण आपला कमी जास्त होऊ शकतो, तो हलू नये त्यामुळं सगळीकडे अशा प्रकारे टाचण्या लावून घेतल्या की आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारता येते. तर
खालून आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडून टीप मारायची आहे.
टीप मारताना कुठेही कापड गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. कॅनव्हास न वापरता एवढी छान ब्लाऊज डिझाईन होऊ शकते हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर अर्धा इंच टीप आपण मारलेली आहे, अगदी सरळ टीप यायला पाहिजे. फिनिशिंगकडे पण थोडं लक्ष द्यायचं आहे आपल्याला, अजिबात वाकडी तिकडी टीप मारायची नाहीये. त्यानंतर वरून पहा गळ्याला पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला टीप मारायची आहे. तर गळ्याला टीप मारताना अगदी सावकाश आपल्याला टीप मारायची आहे. ह्या टीपवर तुमचा गळा कसा दिसणार आहे हे डिपेंड आहे, त्यामुळे ही टीप अगदी सरळ आणि सावकाश अशी मारायची आहे. पाव इंच एवढंच आपल्याला मार्जिन ठेवून टीप मारायची आहे, यापेक्षा अजिबात जास्त मार्जिन ठेवायचे नाही. तर अगदी मी सावकाश पहा टीप मारून घेत आहे. गळ्याला जेव्हा तुम्ही टीप मारता तेव्हा अजिबात घाई करायची नाही, कारण ही टीप जशी येणार तुम्ही मारलेली तसाच तुमचा गळा दिसणार आहे. त्यामुळे गोल गळ्यापर्यंत माझी टीप आलेली आहे. आता आपण जो खालचा त्रिकोणी शेप दिला होता त्याला अगदी हळूवार अशी पाव इंच मार्जिन सोडून टीप मारून घेणार आहोत. तुमच्या ब्लाऊजच्या मागील गळ्याची उंची जर 9 इंच असेल तर तुम्हाला त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून 9.5 इंच गळ्यामध्ये टाकायचे आहे. कारण आपण अर्धा इंच काय ॲड करतो, अर्धा इंच हे आपले वर शोल्डर आपण जेव्हा जॉईन करतो तेव्हा ते जोडण्यात जाते, त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचे असते. तुमच्या मागील गळ्याची उंची किती घ्यावी हे तुम्ही तुमच्या तयार ब्लाऊजवरून ठरवायचे असते. फक्त एवढंच आहे यामध्ये की तुम्ही त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचे. इथे पहा आता पूर्ण गळ्याला मी अगदी हळूवारपणे पाव इंच मार्जिन सोडून टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आपण दोरा कापून घेऊया. त्यानंतर टाचण्या ज्या लावल्या होत्या त्या आपण काढून घ्यायच्या आहे आणि पहिले आपल्याला आतला जो गळा आहे तो कट करून घ्यायचा आहे कैचीच्या साहाय्याने. तर पहा कशा प्रकारे ते पहिले मी वरचा जो गोल गळा आपण आकार दिलेला आहे तो कापून घेणार आहे. त्यानंतर आपण खालचा त्रिकोणी जो शेप दिलेला आहे तो गळा कापून घेऊया. तर पहा इथे माझा गोल गळा वरचा जो आहे तो कापून झालेला आहे. जसे व्हिडिओमध्ये दिसते त्या प्रकारे कापायचे आहे आपल्याला. त्यानंतर पहा खालचं जे आहे ते त्रिकोणी शेप जो आहे तो आपण कापून घेऊया. सेंटरला त्रिकोणी गळ्याच्या आणि गोल गळ्याच्या मध्ये जो जॉईंट होता तोही आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर पहा मी अशा प्रकारे कापून घेतलेला आहे गळा. त्यानंतर आपल्याला काय करायचं, ह्या सर्व गळ्याला अगदी छोटे छोटे असे कट्स मारायचे. तर हे कट्स कशासाठी मारायचे की आपला गळा जेव्हा आपण उलटू तेव्हा अजिबात जसा शेप आहे त्याचा प्रॉपर फिनिशिंग सहित यायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला इथे गळ्याला अगदी छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचे झाले तर गळ्याचा जो शेप आहे तो बिघडायला नको अजिबात. त्यामुळे आपल्याला इथं अगदी कात्रीने छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहे. कट्स मारताना हे कट्स टीपवर जाणार नाही याची काळजी घ्यायची. आता पहा कट्स मारून झाल्यानंतर आपल्याला हा ब्लाऊज जसा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे उलटून घ्यायचा आहे. गळ्याची उंची आपली ही जास्त आहे त्यामुळे खालच्या साईडला थोडीशी जागा शिल्लक आहे. ब्लाऊज उलटताना तुम्हाला जर खालच्या साईडला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही इथे स्क्रूड्रायव्हरचा वापर करायचा आहे. ब्लाऊज आता आपण उलटून घेतलेला आहे. आता हे जी मधली याची टोकं आहेत, जी त्रिकोणाची आपण जो त्रिकोणी शेप दिलेला आहे त्याची टोके व्यवस्थितपणे स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने बाहेर काढून घ्यायची आहे. व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी आवडला असेल पाहता पाहता तर लगेच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याबरोबरच जवळचे बेल आयकॉन देखील प्रेस करा. इथे आता पहा ब्लाऊज उलटून झाल्यानंतर आपल्याला पहिले खालच्या साईडने दाब टीप ह्यावर देऊन घ्यायची आहे. दाब टीप देताना खालचे कापड वर दिसणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे अगदी सावकाशपणे आपण ह्यावर दाब टीप देऊन घेऊया. खालचे कापड जर वर येत असेल तर अस्तर आणि हे जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यामध्ये आपल्याला स्केल घालायची आणि अशा प्रकारे टाईट करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला ही जी दाबटीप आहे ती अगदी व्यवस्थित देता येईल आणि खालचे कापड हे वर दिसणार नाही. तर अगदी सावकाशपणे मी ही दाब टीप देऊन घेत आहे, तुम्ही पाहू शकता. खालच्या साईडची दाब टीप देऊन झाल्यानंतर आता आपल्याला द्यायची आहे गळा जो आपण केला आहे त्याला दाब टीप. तर आता हळूवारपणे पहा अशा प्रकारे आत स्केल घालायची आहे, म्हणजे अगदी ताट आणि आपली सरळ टीप येते, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या गळ्यावर आता आपण दाब टीप अगदी सावकाशपणे देऊन घेऊयात. तर इथे पण आपल्याला आतले जे अस्तरचे कापड आहे ते वर दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे, त्यामुळे अतिशय सावकाशपणे आपल्याला ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या तुम्ही सर्व टिप जर फॉलो केल्या तर तुम्हाला अगदी प्रॉपर फिनिशिंग सहित हा ब्लाऊज शिवता येणार आहे. कॅनव्हास न वापरता आणि अतिशय सोपी अशी ही बॅक डिझाईन ब्लाऊज उलटण्याची पद्धत आहे, त्यामुळे ही पद्धत तुम्ही मी सांगितलेली नक्कीच व्हिडिओमध्ये वापरू शकता.
आता इथे माझी गळ्यालाही दाबटीप देऊन झालेली आहे. आता आपण पहा, तुम्ही अशा प्रकारे छान अगदी प्रॉपर फिनिशिंग सहित आपला गळा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आतल्या साईडने आपल्याला हा पूर्ण बॅक पार्ट जो आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर अगदी कडेने टीप मारत मारत आपण आता हा स्टिच करून घेणार आहोत. हा स्टिच करताना कापड आपले कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, किंवा तुम्ही इथे परत टाचण्याही लावू शकता जेणेकरून तुमचे कापड अजिबात गोळा होणार नाही. इथे हे स्टिच करताना आपले कापड जर गोळा झाले तर पुढचा आणि मागचा जो ब्लाऊजचा पार्ट आहे तो अजिबात एकमेकांना मॅच होत नाही किंवा कमी जास्त होतो, त्यामुळे फिनिशिंगला ब्लाऊज आणि बसायला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे अगदी सावकाशपणे आणि व्यवस्थित टाचण्या लावूनही तुम्ही हा पार्ट इथे स्टिच करू शकता. हा पार्ट स्टिच झाल्यानंतर पहा आपल्याला हे कडेचं आहे ते आता कापून घ्यायचं आहे. तर तुम्ही पहिले गळा पाहून घ्या, अगदी छान प्रकारे आपलं हे स्टिच झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही कापड गोळा झालेला नाहीये. आता हे बाजूचं जे आहे ते आपण कात्रीने कट करून घेणार आहोत. मेन फॅब्रिक जेवढं आपलं उरलेलं दिसत आहे बाजूचं ते अस्तरच्या साईजमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बाजूचं फॅब्रिक कट करत असताना आपले अस्तर कापले जाणार नाही याची काळजी घ्यायची. तर पहा आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला गळा तयार झालेला आहे. त्यानंतर इथे पहा मी मेन फॅब्रिकचा काठाचा भाग घेतलेला आहे आणि आपल्याला नॉट घ्यायची आहे जी तयार नॉट असते ती. त्यानंतर आता आपण ह्याचे दोन चौकोन 3 बाय 3 किंवा 2.5 बाय 2.5 शेपमध्ये कट करून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कितीही इंचामध्ये हे कट करून घेऊ शकता. तर पहा दोन चौकोन अशा प्रकारे माझे कट झालेले आहे. त्यानंतर ही जी दोरी आहे आपण ती पहा तर असे 4 इंचाच्या अंदाजाने मी दोन दोरी कट करून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण ह्याची बनवणार आहोत नॉट. तर नॉट कशी बनवायची आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. चौकोनाची एक आपल्याला त्रिकोणी घडी करून त्यामध्ये नॉट टाकायचं आहे आणि परत एकदा एक घडी घालायची आहे आणि पहिले लॉक करून आपल्याला ह्यावर टीप मारून घ्यायची आहे. परत ह्यावर द्यायची आहे आपल्याला डबल टीप. सर्व याच्यावर शक्यतो आपल्याला डबल टीपच द्यायची आहे जेणेकरून आपले हे उसवले जाणार नाही आणि फिनिशिंगही आपली खूप प्रॉपर येते. तर पहा इथे दोन्ही साईडने मी लॉक करून घेतलेला आहे. एक नॉट आपलं तयार आहे. ह्या प्रकारेच आपण दुसरं नॉट तयार करून घेणार आहोत. परत चौकोनाची त्रिकोणी एक दुमडून घडी घालून घेतलेली आहे, त्यामध्ये नॉट घातलेले आहे आणि परत एकदा घडी घातलेली आहे. जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे परत ह्याला डबल टीप आपण टाकून घेतलेली आहे सरळमध्ये. तर पहा इथे आपले not ready आहे दोन, तर कापून घेणार आहोत. आता हे नॉट आपल्याला उलटून घ्यायचे आहे. टीप मारल्यानंतर कडेचं जे आहे ना ते कात्रीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आता आपण हे नॉट उलटून घेणार आहोत.
इथे पहा, दोन नॉट आपले अशा प्रकारे तयार आहे. आता आपण मेन फॅब्रिक घेणार आहोत आणि त्यावर आता आपल्याला हे नॉट लावून द्यायचे आहे.
नॉट आता आपल्याला हे जे लटकन आपण तयार केले आहे ते कुठं लावायचे आहे पहा, तर खालच्या त्रिकोण शेप आणि गोल शेप त्याच्यामध्ये आपल्याला हे not join करून द्यायचे आहे. तर दोन्हीकडून आपल्याला लॉक करून डबल टिप द्यायची आहे याला आणि दुसऱ्या साईडनेही अशा प्रकारे चालू करून पहिले आपण लॉक करायचे आहे, त्यानंतर शेवटलाही आपण लॉक करायचे आहे. अशा प्रकारे डबल टिप देऊन घ्यायची आहे.
अशा प्रकारे ही डिझाईन दिसणार आहे, पहा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्यानंतर ह्यावर मॅच होणारी मी कॉन्ट्रास्ट ह्याला लेस लावून घेणार आहे गोल्डन कलरची. तुम्ही इथे कोणतीही लेस वापरू शकता किंवा तुमच्या ब्लाऊजला जी मॅच होईल किंवा ब्लाऊजला कॉन्ट्रास्ट असेल अशी लेस तुम्ही इथे वापरू शकता. आणि पहा आता मी लेस लावून घेत आहे. तर मध्ये जे आहे गोल आणि त्रिकोणाच्या इथे तर आपल्याला लेस तिथे दुमडून घ्यायची आहे, जेणेकरून कापड आपले अजिबात ओढले जायला नको. त्यामुळे एकावर एक ठेवून अशा प्रकारे आपल्याला दुमडून घ्यायची तिथं लेस. लेस असं आपल्याला जिथे शेप चेंज करायचा आहे तिथं दुमडून घेतल्याने आपला जो गळ्याचा आकार म्हणजे लेस लावलेली आहे तो अगदी प्रॉपर येतो, अजिबात चेंज होत नाही. तर पहा जसे व्हिडिओमध्ये दिसते त्या प्रकारे तुम्हाला दुमडून घ्यायची आहे लेस धरून. अशा प्रकारे पहा लेस मी ह्यावर लावून घेतलेली आहे गळ्याला आणि आता आपण ह्या लेसवर डबल टिप देणार आहोत. तर कस्टमरची असो किंवा तुमचं ब्लाऊज असो, नेहमी ह्यावर डबल टिप द्यायची. ह्याचे दोन फायदे आहेत, हे आपली लेस जी आहे ती उसवतही नाही आणि फिनिशिंगही खूप छान येते. तर पहा आपला मस्त सध्याची ट्रेंडिंग डिझाईन तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही डिझाईन झालेली आहे. आता आपले राहिले आहे टक्स मारायचे, तर आता आपण ह्याला टक्स मारून घेऊयात. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पहा बॅक पार्ट अशा प्रकारे एकावर एक दुमडून घ्यायचा आहे आणि त्याचा सेंटर काढायचा आहे. सेंटरपासून आपण घेणार आहोत या साईडने 4.5 इंच आडवं आणि ह्याचा गळा मोठा असल्यामुळे मी फक्त 3 इंचाचा इथे उभा टक्स मारणार आहे. रेग्युलर गळा असेल तर तुम्ही 4 इंचापर्यंत टक्स घेऊ शकता. तर उभा टक्स आहे 3 इंचाचा मी मारणार आहे. पहा अशा प्रकारे आपल्याला खडूने जो टक्स आहे त्यावर अशा प्रकारे रेष मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की या रेषवर आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने मी अशा प्रकारे 3-3 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपण टक्स मारायला सुरुवात करूया. तर पहिले पहा लॉक करायचा आहे आपल्याला टीप मारताना आणि त्यानंतर तिथंपर्यंत आपल्याला 3 इंचापर्यंत टक्स घ्यायचा आहे तिरपा. या टक्सवर परत आपल्याला डबल टिप द्यायची आहे आणि सेम दुसऱ्या साईडनेही आपण अशा प्रकारेच 3 इंचाचा टक्स मारून घेणार आहोत. तर परत एकदा सांगते, आपण इथे 3 इंचाचा टक्स का बरं मारला, कारण आपली जी
गळ्याची उंची आहे, म्हणजे जो आपण गळा घेतलेला आहे तो डीप म्हणजे डीप पण आहे आणि मोठा पण आहे, म्हणजे उंची जास्त आहे, त्यामुळे आपण 3 इंचाचा टक्स मारला आहे. तुमची गळ्याची उंची जर कमी असेल तर तुम्ही 4 इंचापर्यंत टक्स इथे घेऊ शकता. हा जो मी ब्लाऊज शिवत आहे तो 32 साईजचा आहे, म्हणजे ऑलमोस्ट 33 पण 32 साईज आपण म्हणूयात चा आहे.
त्यानंतर ब्लाऊजला कुठे धागेदोरे असेल तर ते आपण कात्रीने कट करून घेणार आहोत. आता नॉट लावून घेऊया. आता नॉटचे इथे पण मला धागेदोरे थोडे दिसत आहेत निघालेले, तर मी कात्रीने कट करून घेते. नॉट लावून घेऊयात आता.
तर पहा, सध्याची लेटेस्ट ट्रेंडिंग चालणारी ब्लाऊज डिझाईन आपली तयार आहे. नक्की शिवून पहा. नक्की तुम्ही अशी फॅन्सी डिझाईन ट्राय करू शकता. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे आणि अगदी ह्याची डिटेल माहिती दिलेली आहे. खूप छान डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता. नक्की तुम्ही ट्राय करा. झूम करूनही मी तुम्हाला दाखवते. तर मी इथे नॉट लावलेले आहे जे, त्याऐवजी तुम्ही बटन देखील लावू शकता इथे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझी ही डिझाईन तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याबरोबरच जवळचे बेल आयकॉन देखील प्रेस करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.